सावळज जिल्हा परिषद गटांतर्गत आत्ता निकाल आपल्या हाती आलेला आहे तो वायफळे पंचायत समिती गणाचा. सावळज जिल्हा परिषद गटामध्ये वायफळे पंचायत समिती गण आणि सावळज पंचायत समिती गण असे दोन स्वतंत्र गण आहेत. यामध्ये वायफळे पंचायत समिती गणाचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. त्यामध्ये तिथं माजी खासदार संजय काका पाटील यांचे उमेदवार सुखदेव भीमराव पाटील हे विजयी झालेले आहेत. तर तिथं आमदार रोहित पाटील यांचे उमेदवार जितेंद्र राजाराम झांबरे हे तिथं पराभूत झालेले आहेत. यामध्ये सुखदेव पाटील यांना 5973 मते प्राप्त झाली आहेत, तर जितेंद्र राजाराम झांबरे यांना 5365 मतं प्राप्त झालेली आहेत. त्या एकूण याच्यामध्ये सुखदेव पाटील यांना 6008 मते एकूण टपालासह प्राप्त आहेत, तर जितेंद्र राजाराम झांबरे यांना 5397 टपालासह मतदान प्राप्त झालेलं आहे. यामध्ये सुखदेव पाटील हे 611 मताने इथं विजयी झालेले आहेत. इथे एक धक्कादायक निकाल असा आहे की पूर्वीपासूनच हा सावळज जिल्हा परिषद गट हा स्वर्गीय आर.आर. पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. तिथं आत्ता विद्यमान आमदार रोहित पाटील हे यांचा हा बालेकिल्ला आहे, पण तिथं रोहित पाटील यांना सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे तो वायफळे पंचायत समिती गणातून. वायफळे पंचायत समिती गणातून सुखदेव पाटील यांची सुखदेव पाटील यांचा विजय हा संजय काका पाटील गटाला नक्कीच दिलासा देणार आहे, तर रोहित पाटील यांच्या गटाला तिथं मोठा धक्का पोचलेला आहे. तिथे एक वैशिष्ट्यपूर्ण घटना अशी घडलेली आहे की या वायफळे पंचायत समिती गणासोबतच एकूण सावळज जिल्हा परिषद गटाची जी सध्याची आपण मतमोजणी झालेली आहे त्यामध्ये सावळज जिल्हा परिषद गटातील संजय काका पाटील यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उभे असलेले उमेदवार विजय धेंडे, प्रवीण धेंडे हे घड्याळ चिन्हावरती तिथं रिंगणामध्ये होते. त्यांना तिथं 301 मतांची आघाडी मिळालेली आहे. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून उभे असलेले प्रवीण महेश धेंडे हे 301 मतानं आघाडीवरती आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडून विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्याकडून उभे असलेले विजय विश्वास धेंडे हे 301 मतानं पिछाडीवरती आहेत. हा वायफळे पंचायत समिती गण संजय काका पाटील या गटाकडे गेलेला आहे, तर तिथं रोहित पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. रोहित पाटील गटाचा तिथं असलेला पराभव हा त्यांच्या एकूण सावळे जिल्हा परिषद गटाचा जो त्यांचा पूर्वीपासूनचा जो दबदबा होता किंवा त्यांच्या गटाचा वरचष्मा होता, त्यांचा होम ग्राउंड होतं, बालेकिल्ला होता, तो बालेकिल्ला तिथं नक्कीच ढासळलेला आहे. माजी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुखदेव पाटील यांनी तिथं करिश्मा करत 301 मतांनी ती 611 मतांची लीड घेऊन त्यांनी तिथं विजयी झालेले आहेत. तर तिथं याच गणामध्ये सावळज जिल्हा परिषद गटातील प्रवीण धेंडे यांना 301 मताची आघाडी मिळालेली आहे. एकूणच या निकालानंतर आता सावळज पंचायत समितीचा नेमका निकाल काय येईल त्या निकालावरतीच एकूण पुढचं चित्र स्पष्ट होणार आहे. यामध्ये मांजर्डे वायफळे पंचायत समिती गणामध्ये दोनच उमेदवार होते, इथं कुठल्याही पक्षाचा दुसरा तिसरा उमेदवार नव्हता, त्यामुळे तिथं समोरासमोर लढत झाली होती. त्याच्यामध्ये वायफळे गावातून सुखदेव पाटील यांनी या निवडणूक रिंगणामध्ये होते, तर जितेंद्र राजाराम झांबरे हे डोंगरसोनी गावातून या पंचायत समिती गणामध्ये उभे राहिले होते. यामध्ये वायफळे गावानं सुखदेव पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला, तर डोंगरसोनी गावातून जितेंद्र झांबरे यांना चांगलं मताधिक्य मिळालेलं आहे. पण एकूणच या निवडणुकीचा कल पाहता जी गावं आहेत त्याच्यामध्ये वायफळे पंचायत समिती गणातली जी गावं आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं गाव येतं ते वायफळे येतं आहे. त्याचबरोबर जरंडी, यमगरवाडी, दहिवडी, सिद्धेवाडी आणि डोंगरसोनी या गावांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. इथं डोंगरसोनी गावातून झांबरे यांना मताधिक्य जास्त आहे, तर वायफळे गावातून सुखदेव पाटील यांना मताधिक्य जास्त आहे. एकूण जो निकाल आपल्या हातामध्ये आलेला आहे त्याच्यामध्ये 611ची मतांची आघाडी सुखदेव पाटील यांना मिळालेली आहे. तिथं माजी खासदार संजय काका पाटील यांचा गट अबाधित राखण्यात त्यांना यश आलं, तर रोहित पाटील यांचा गट तिथं नेस्तनाबूत झालेला आहे, त्यांना तिथं पराभवाला सामोरं जावं लागलेलं आहे. यानंतरचा आता पुढचा जो निकाल आपल्या हातामध्ये येणार आहे तो म्हणजे सावळज जिल्हा परिषद गटांतर्गत सावळज पंचायत समिती गण. या वायफळे आणि सावळज या दोन पंचायत